अजून एक फायदा म्हणजे या निवडणुकीत किरण सामंत हे not reachable होते. त्यांच्या न असण्याने याचा फायदा आपल्याला होऊ शकतो किंवा किरण सामंतनी नारायण राणेंचं कामच केलं नाही.
किरण सामंत हे शिंदे गटाचे या कोकणाचे नेते आहेत. किरण सामंत आमचे विरोधी पक्षामधले असले तर एक ते तरुण लढवय्या या ठिकाणी नेता समोरच्या याच्यामध्ये त्याचं निश्चितपणे आपण सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. ह्या निवडणुकीमध्ये त्यामध्ये ते इच्छुक होते, त्यांना उमेदवार मिळू शकली नाही आणि म्हणून त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांनी काम केलं नाही केलं ह्याचा रिझल्ट तुम्हाला काही काळामध्ये दिसायला मिळेल. आणि अशा एक नेतृत्व हे जपलं पाहिजे असं माझं मत या ठिकाणी आहे. आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यसभेचे खासदार होतील असं माझं वैयक्तिक मत या ठिकाणी आहे. विकास आघाडी बोललो
महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते राज्यसभेचे खासदार होतील हा दावा करताना किरण सामंतशी वरिष्ठ पातळीवर काही चर्चा झाली आहे?
नाही, वरिष्ठ पातळीवरती काय चर्चा यातली झाली नाही आहे, किरण सामंतांशी चर्चा झाली नाही आहे. पण एक कोकणातलं एक उगवतं नेतृत्व राज्यसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीमध्ये येत असेल तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमच्या सर्व कोकणवासियांचं कर्तव्य आहे. या भूमिकेतून माझा वैयक्तिक मी इथे मुद्दा मांडलेला आहे. वरिष्ठ या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील हा मला विश्वास आहे.
भविष्यात कदाचित उबाठामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटामध्ये किरण सामंत येऊ शकतात,
हे बघा, मी तुम्हाला पहिलं स्पष्ट केलेलं आहे की कोकणाचं नातं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या लोकसभा मतदारसंघावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार उभे राहतील तर हयात आणि तेच निवडून येतील हा मला विश्वास आहे. किरण सामंत येतील नाही येतील हा माझा या ठिकाणी विषय नाही.
पण ते राज्यसभेवर खासदार नक्की जातील.
बघा, समोरच्याला शुभेच्छा देताना माझं कर्तव्य आहे की राज्यसभेच्या माध्यमातून विविध पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी मिळू शकते आणि त्यांना मिळावी हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.